सावळीविहीर ते कोपरगाव या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू आहे. यात शेतातून रोड रुंदीकरण होत आहे. सदर शेतकरी यांची शेतजमीन एन ए प्लॉटमधून रुंदीकरण अधिग्रहित करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. परंतु या शेतकरी यांना सूचना न देता, नियमानुसार मोबदला न देता राष्ट्रीय महामार्ग अभियंता संगमनेर विभाग यांचा मनमानी कारभार चालू आहे. याला रोड रुंदीकरण मसुदामध्ये शेतकरी व एन ए प्लॉट धारक यांना विश्वासपूर्वक आधार न देता बेटनाका, पुणतांबा, चौफुली, कोकमठाण येथे डग्स बोगदा केल्याने अनेक अपघात होऊन बळी गेले आहेत. राष्ट्रीय महामार्ग संगमनेर विभाग दुर्लक्ष करून काम करत आहे. पुणतांबा चौफुली येथे अपघाताचे प्रमाण वाढले असताना सुद्धा रोडच्या मधोमध बोगदा तयार करण्यात आला आहे. सदर बोगद्याच्या दोन्ही बाजूला भिंत आहे. बोगदा रुंदीकरण भिंत शंभर फूट असून यातून जाणारी वाहतूक ही दिसणार नाही, यामुळे अपघात होईल हे आम्ही स्वतः उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग संगमनेर यांना म्हटले असता ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. सावळीविहीरप्रमाणे पिल्लर उड्डाणपूल रचना करावी म्हणजे अपघात रोखण्यासाठी मदत होईल. समाजाला न्याय देण्यासाठी आमरण उपोषणाला बसावे लागत आहे, असे शिवाजी कवडे यांनी सांगितले.
नमस्कार, मी शिवाजी पोपटराव कवडे, सामाजिक कार्यकर्ता आहे. दोनशे एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सामाजिक कार्य करीत आहे. राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्नची या रोडचं जे कामकाज आज चालू आहे, काही ठिकाणी कामकाज बंद आहे. तर मग हे कामकाज का बंद आहे? त्यातमध्ये माझं जी पहिली मागणी आहे, कोपरगाव सावळीविहीर असं दक्षिण उत्तर नगर मनमाड हायवे रोड सातशे बावन्नचं कामकाज चालू आहे, त्याचं रुंदीकरण पण चालू आहे. या रुंदीकरणाच्या बाजूने पूर्व पश्चिम बाजूने जे राहणारे शेतकरी आहेत यांचा भूखंड शेती व एन ए प्लॉट मधून रुंदीकरण झाल्याने राष्ट्रीय महामार्ग अधिग्रहित केला आहे. परंतु शासकीय नियमानुसार या ठिकाणी जे शेतकरी आहे, एन ए प्लॉट धारक आहे, यांना आजपर्यंत शासनाच्या निर्णयानुसार कोणताही मोबदला देण्यात आला नाही आणि त्यांना तो मोबदला देण्यात आला नाही, हा त्यांच्यावर एक पहिला अन्याय झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जो माझा मागणी आहे, बेट नाका पुणतांबा चौक.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, सावळीविहीर.